नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं I T I Shaikh sir या आपल्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त होणार आहे मित्रांनो, कारण की आज आपल्याला पाहायचं आहे I T आयचा एक्झाम पॅटर्न. म्हणजेच काय की I T I मध्ये कोणकोणते पेपर होणार आहेत, त्या पेपरनुसार किती मार्काचा तो पेपर होणार आहे आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा आपल्याला पासिंग क्रायटेरिया काय पाहिजे, म्हणजे एखादा पेपर जर शंभर मार्काचा असेल तर त्यापैकी तुम्हाला किती मार्क घ्यायला पाहिजे जेणेकरून तुम्ही त्या पेपरमध्ये पास होशाल. या सगळ्याची माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, आता ज्यावेळेस एखादा कॅन्डिडेट I T I मध्ये ऍडमिशन घेतो तर त्यामध्ये बघा काही वन इयर चालणारे कोर्सेस असतात, तर काही टू इयर चालणारे कोर्सेस असतात, तर काही सहा महिने सुद्धा चालणारे कोर्सेस असतात. तर याच्या व्हिडिओमध्ये आपण या तिन्हीला या काय केलेले आपण बेसिक या ठिकाणी घेतलेले, म्हणजे या तिन्हीचा विचार करायचा आपल्याला. म्हणजे सहा महिने सहा महिने जो कोर्स चालतो त्याच्याविषयी आपल्याला माहिती करून घ्यायची आहे, एक वर्ष जो चालतो त्याच्याविषयी करायचं आणि दोन वर्ष जो चालतो त्याच्याविषयी आपल्याला काय करायचं माहिती घ्यायची आहे. पहा, ज्यावेळेस आपण एक्झाम पॅटर्नचा विचार करतो त्यावेळेस काही बघा वेगवेगळे पेपर्स असतात, जसं ट्रेड प्रॅक्टिकल आहे, ट्रेड थेअरी आहे, एम्प्लॉयबिलिटी स्किल आहे, त्यासोबतच सोबत इंजिनिअरिंग ड्रॉइंग सुद्धा चालतो आणि वर्कशॉप कॅल्क्युलेशन सायन्स सुद्धा चालतो. आता सहा महिने ट्रेड करणारा त्याला सुद्धा लागू आहे, एक वर्ष ट्रेड करणारा त्याला सुद्धा लागू आहे, आणि दोन वर्षाचे ट्रेड करणारा त्याला सुद्धा लागू आहे. म्हणजेच काय, फर्स्ट इयर सेकंड इयर जे ट्रेड असतात त्याला सुद्धा या ठिकाणी लागू आहे. तर बघा, ज्यावेळेस आपण पेपरचा विचार करतो तर बघा या ठिकाणी अशा प्रकारचे चार पेपर या ठिकाणी तुमचे होणार आहे. चार पेपर म्हणण्यापेक्षा काही ऑफलाईन असतील, काही ऑफलाईन ऑनलाईन असतील आणि काही याच्यामध्ये कॉलेज सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मार्क्स देईल. म्हणजे चार प्रकारचे या ठिकाणी आपल्याला पाहायचे. जनरली जर बघितलं तर या ठिकाणी तीनच प्रकारचे या ठिकाणी पेपर होतात. तर त्याच्याविषयी आपल्याला या ठिकाणी थोडंसं डिटेल्स मध्ये जाणून घेऊया आपण. तर बघा, एक पहिला असतो सुमेटिव्ह असेसमेंट. याच्यामध्ये ट्रेड प्रॅक्टिकल, ट्रेड थिअरी आणि एम्प्लॉयबिलिटी स्किल येतात. या तीन गोष्टी याच्यामध्ये येतात. आणि याच्यामध्ये बघितलं आपण ट्रेड प्रॅक्टिकलचा जर या ठिकाणी विचार केला तर अडीचशे मार्काचा या ठिकाणी पेपर होणार आहे. हे जे काय बोलायला मी सहा महिने ट्रेडसाठी असेल किंवा वन इयर किंवा टू इयर ट्रेडसाठी सुद्धा अडीचशेच आहे. आणि या ठिकाणी जो टू इयर ट्रेड आहे म्हणजे डायरेक्ट सेकंड इयर वगैरे जो काय असतो त्याला सुद्धा या ठिकाणी अडीचशे. म्हणजे या तिन्ही पॅटर्न मध्ये बघितलं तर या ठिकाणी ट्रेड प्रॅक्टिकलचा जो काय पेपर होणार आहे तो अडीचशे मार्कासाठी या ठिकाणी होणार आहे. त्याच्यानंतर जर आपण या ठिकाणी जर बघितलं तर बघा ट्रेड थेअरी. आता ट्रेड थेअरी या ठिकाणी प्रत्येकालाच राहणार आहे. तर ट्रेड थेअरीमध्ये शंभर मार्काचा या ठिकाणी एक्झाम होणार आहे. ट्रेड थेअरीमध्ये सहा महिनेवाल्या सुद्धा, त्याच्यानंतर वन इयर ट्रेडसाठी आणि त्याच्यानंतर जो काही टू इयर ट्रेड आहे त्याला सुद्धा या ठिकाणी शंभर मार्काचा पेपर होणार आहे. त्याच्यानंतर बघा एम्प्लॉयबिलिटी स्किल. आता या एम्प्लॉयबिलिटी स्किल मध्ये टोटल पन्नास क्वेश्चन या ठिकाणी राहणार आहेत.
पन्नास क्वेश्चन या ठिकाणी आहे. सहा महिन्याला सुद्धा तेच आहे, एक वर्ष सुद्धा तेच आहे आणि दोन वर्षाचा जो काय ट्रेड आहे त्याला. आता हे एक वर्ष दोन वर्ष काय म्हणतो, फॉर एक्झाम्पल कार्पेंटर ट्रेड झाला आपला, वेल्डर ट्रेड झाला, तर काय वन इयर आहे. आता काय आपण फॉर एक्झाम्पल आपण फिटर बघितलं तर फिटर मध्ये कसं आहे, फर्स्ट इयर चालतं, सेकंड इयर चालतं. मग जो काय फर्स्ट इयर क्रायटेरिया या ठिकाणी असेल, वन इयर ट्रेडवाला असेल किंवा टू इयर ट्रेडला, तर ही जी लाईन दाखवते तुम्हाला ती आहे वन इयर ट्रेडसाठी आणि ही जी काय आहे ती सेकंड इयर म्हणजे जो दोन वर्षाचा ट्रेड चालतो त्याच्यासाठी. त्याच्यानंतर जर आपण या ठिकाणी बघितलं एक फॉर्मेटिव्ह असेसमेंट एक आहे, ते फॉर्मेटिव्ह असेसमेंट मध्ये टोटल दोनशे मार्क या ठिकाणी कॉलेज तर्फे तुम्हाला देण्यात येतील. दोनशे मार्क जे दिसतात ते कॉलेज तर्फे देण्यात येतील. याच्यामध्ये एच वन आणि एच टू अशा प्रकारचे दोन कॉलम असतात. या कॉलम मध्ये म्हणजे ए वन इयर वन इयरचा जर या ठिकाणी जर ट्रेड असेल तर वन इयर मध्ये एच वन आणि एच टू या दोन याच्यामध्ये येतील. एच वन म्हणजे काय, पहिले सहा महिने आणि दुसरे सहा महिने असे एक वर्ष पकडून या ठिकाणी एच वन आणि एच टू या ठिकाणी राहणार आहे. तर या एच वन आणि एच टू मध्ये टोटल दोनशे मार्काचा या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी याच्यामध्ये तुम्हाला कुठलाही एक्झाम पेपर देण्याची गरज नाही. हे जे काय दोनशे मार्काचा पेपर आहे हे काय करतील, दोनशे मार्क्स आहेत हे काय करेल तुम्हाला कॉलेज तुम्हाला देईल या फॉर्मेटिव्ह असेसमेंट मध्ये. परत एकदा सांगतो, दोनशे मार्काचा हा जो फॉर्मेटिव्ह असेसमेंट आहे याच्या याच्यामध्ये तुम्हाला कुठलाही पेपर द्यायची गरज नाही, कारण की हे जे काय दोनशे मार्क्स आहेत हे तुम्हाला कॉलेज तर्फे भेटेल. जो काय कॉलेज आहे ते कॉलेज तुम्हाला या ठिकाणी देईल. ॲज पर तुमच्या अटेंडन्स असो, त्याच्यानंतर तुमचं दोन वर्षाचं जे काही क्रायटेरिया असेल त्या क्रायटेरियानुसार तुम्हाला ते दोनशे मार्कपैकी या ठिकाणी तुम्हाला मार्क्स भेटतील. तर टोटलचा जर विचार केला तर सहा सहाशे मार्काचा या ठिकाणी पेपर होणार आहे. तर सगळ्याचा जर विचार या ठिकाणी केला आपण सहाशे मार्काचा या ठिकाणी पेपर होईल. सहाशे पैकी जर बघितलं आपण या ठिकाणी हे वन इयर ट्रेड असो, सहा महिने ट्रेड असो, वन इयर असो का टू इयर असो, या दोन्ही या सर्वांना सुद्धा सहाशे मार्काचा या ठिकाणी असेल. आता हे सहाशे मार्क कुठे कुठे डिवाइड आहे तर या ठिकाणी तुम्हाला दाखवण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये आता थोडंसं पुढे जर जर आपण जर बघितलं तर या दोनशे मार्कापैकी या टोटल सहाशे मार्कापैकी आपल्याला तुम्हाला किती मार्क्स पाहिजे आणि कोणता पेपर कशा पद्धतीने येईल हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात घ्यायचं. तर बघा जो काय I T I exam pattern आहे तर या पॅटर्न नुसार पहिली परीक्षा होईल तुमचा ट्रेड प्रॅक्टिकल. पहिली एक्झाम जी कशी असेल, ऑफलाईन पद्धतीने असेल. या टोटल ट्रेड प्रॅक्टिकल मध्ये टोटल अडीचशे मार्काचा या ठिकाणी पेपर होईल. आता या अडीचशे पैकी काय असेल तुम्हाला ट्रेड प्रॅक्टिकलचा असेल अडीचशे पैकी या ठिकाणी वीस मार्काचा तुमचा किंवा दहा मार्काचा वायवा घेण्यात येईल किंवा रिटर्न एक्झाम या ठिकाणी घे, जसं आपण कृती लिहितो की नाही, कृती म्हणजे दोनशे वीस ते अडीचशेच्या दरम्यान या ठिकाणी तुमचा पेपर होईल. पण टोटल जर बघितलं तर या ठिकाणी अडीचशे मार्काचा कशाचा असेल, ट्रेड प्रॅक्टिकलचा एक्झाम असेल आणि ती कशी असेल, ऑफलाईन असेल. म्हणजे तुम्हाला ज्या कॉलेजमध्ये सेंटर देण्यात येईल त्या सेंटरमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचंय, पेपर द्यायचा आहे. म्हणजे ट्रेड प्रॅक्टिकल त्यांना जॉब करून दाखवायचंय. आणि या अडीचशे पैकी तुम्हाला कमीत कमी या ठिकाणी दीडशे मार्क्स पासिंग साठी हवे. म्हणजे अडीचशे पैकी किती मार्क्स, दीडशे मार्क्स पासिंग साठी हवे. पासिंग क्रायटेरिया जर बघितलं तर या ठिकाणी साठ टक्के मार्क्स तुम्हाला या ठिकाणी मिळायचे आहेत. जर साठ टक्के मार्क्स जर तुम्हाला भेटले तरच तुम्ही या ट्रेड प्रॅक्टिकल मध्ये पास आहात, नाहीतर मग तुम्ही काय असाल, फेल असाल. म्हणजेच काय, या दीडशे पाहिजे, दीडशेच्या वर तुम्हाला या ठिकाणी मार्क्स पाहिजे. जर दीडशे पेक्षा जर कमी मार्क्स पडले तर ते तुम्ही या ठिकाणी काय असाल, फेल झालेले असाल. त्याच्यानंतर बघूया आपण आता ट्रेड थेअरी विषयी. बघा, ज्यावेळेस आपण ट्रेड थेअरीचा विचार करतो तर ट्रेड थेअरी ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी होणार आहे. अगोदर चालत होती ऑफलाईन पद्धतीने, पण आता सध्यानुसार बघ दोन हजार चोवीस मध्ये जर आपण या ठिकाणी बघितलं तर ती कशी परीक्षा चालेल, ती ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी होणार आहे. ऑनलाईन पद्धतीने होत असताना या टोटल शंभर मार्काचा पेपर या ठिकाणी होणार आहे. शंभर पैकी तुम्हाला या ठिकाणी तेहतीस मार्क्स घेणं गरजेचं आहे. शंभर पैकी तेहतीस मार्क्स. आता हे शंभर म्हणजे याच्यामध्ये दोन दोन आहेत ते पुढं, म्हणजे टोटल जर ट्रेड थेअरीचा विचार केला आपण तर शंभर मार्काची नाही होणार, त्याच्यामध्ये ईडी सुद्धा आणि वर्कशॉप कॅल्क्युलेशन सायन्स ते सुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड राहणार. ते पुढे तुम्हाला सांगतो, पण सध्या तरी लक्षात ठेवा जो काय पेपर आहे ट्रेड थेअरीचा तो शंभर मार्काचा होईल आणि पासिंग क्रायटेरिया जर या ठिकाणी बघितलं आपण तर तेहतीस मार्क्स तुम्हाला या ठिकाणी घ्यायचे आहेत. जर तेहतीस मार्क्स पडले तरच तुम्ही या ठिकाणी पास होणार आहात, नाहीतर अदरवाईज काय असेल तुम्ही फेल. त्याच्यानंतर बघा एम्प्लॉयबिलिटी स्किल. या एम्प्लॉयबिलिटी स्किल मध्ये जशी तुमची ट्रेड प्रॅक्टिकलची एक्झाम होते त्याच दिवशी त्याच टाइमला एम्प्लॉयबिलिटी स्किलची ऑनलाईन एक्झाम होते, म्हणजे त्याच पेपरच्या आतमध्ये. त्याच्यानंतर हा जर बघितला आपण टोटल पन्नास मार्काचा या ठिकाणी पेपर होणार आहे आणि तुम्हाला सतरा मार्क्स या एम्प्लॉयबिलिटी स्किल मध्ये या ठिकाणी घ्यायला पाहिजे. परत एकदा बघा, आता ट्रेड प्रॅक्टिकल आहे, ही एक्झाम कशी असेल, ऑफलाईन असेल, टोटल अडीचशे मार्काची असेल, दीडशे मार्क्स तुम्हाला या ठिकाणी घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर ट्रेड थेअरी आहे, ऑनलाईन पद्धतीने होईल, टोटल शंभर मार्काचा पेपर राहणार आहे आणि तेहतीस मार्क्स तुम्हाला या ठिकाणी घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर बघितलं आपण एम्प्लॉयबिलिटी स्किल आहे, एम्प्लॉयबिलिटी स्किल ऑनलाईन एक्झाम असेल. ऑनलाईन एक्झाम म्हणजे का दुसरा पेपर होणार नाही, जो तुमचा पेपर ट्रेड थेअरीचा असेल त्याच दिवशी त्याच टाइमला त्याच सोबतच, म्हणजे जे तो दोन तास तुम्हाला भेटतात त्या दोन तासाच्या मध्येच तुम्हाला या ठिकाणी ते मिळणार आहेत. त्याच्यामध्ये टोटल पन्नास क्वेश्चन राहणार आहेत आणि सतरा मार्क्स तुम्हाला या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. याच्यामध्ये थोडंसं जर आपण डिटेल जर बघितलं तर क्वेश्चन कशा पद्धतीने येतील तर बघा, जो काय ट्रेड थेअरीचा पेपर आहे तर तो आहे टोटल अडतीस क्वेश्चन या ठिकाणी राहणार आहे. जो आपण ट्रेड थेअरी म्हणतो तर त्या ट्रेड थेअरीमध्ये अडतीस क्वेश्चन, याचमध्ये सहा क्वेश्चन इंजिनिअरिंग ड्रॉइंगचे, सहा क्वेश्चन वर्कशॉप कॅल्क्युलेशन अँड सायन्सचे आणि पंचवीस क्वेश्चन एम्प्लॉयबिलिटी स्किलचे या ठिकाणी क्वेश्चन राहणार आहेत. असं टोटल जर बघितलं तर या ठिकाणी पंच्याहत्तर क्वेश्चन राहणार आहेत आणि आज एकूण दीडशे मार्काचा जो काय असेल या ठिकाणी पेपर असेल, कारण की एका एका प्रश्नाला या ठिकाणी दोन मार्क्स या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तर हा मुद्दा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. कुठला जर एक प्रश्न सॉल्व्ह करत असेल तर तो एक क्वेश्चन दोन मार्कासाठी राहणार आहे, म्हणून टोटल पंच्याहत्तर क्वेश्चन पैकी दीडशे मार्काचा या ठिकाणी काय असेल पेपर असेल. हा दीडशे मार्काचा पेपर कसा असेल, ट्रेड थेअरी आणि एम्प्लॉयबिलिटी स्किल, त्याच्यानंतर इंजिनिअरिंग ड्रॉइंग आणि वर्कशॉप कॅल्क्युलेशन आणि सायन्स, या सगळ्यांचा जर या ठिकाणी विचार केला तर टोटल किती मार्काचा पेपर असेल, दीडशे मार्काचा पेपर असेल, पंच्याहत्तर क्वेश्चन या ठिकाणी असतील. याचमध्ये सहा क्वेश्चन एम्प्लॉयबिलिटी स्किलचे आणि सहा क्वेश्चन काय सॉरी सहा क्वेश्चन वर्कशॉप कॅल्क्युलेशन सायन्सचे आणि सहा क्वेश्चन कशाचे असतील ईडीचे या ठिकाणी राहणार आहे.
आता याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, याच्यामध्ये पासिंग मार्क्स तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. ट्रेड प्रॅक्टिकल मध्ये दीडशे, त्याच्यानंतर ट्रेड थिअरीमध्ये तेहतीस मार्क्स आणि एम्प्लॉयबिलिटी स्किल मध्ये सतरा मार्क्स. जर हे मार्क्स तुम्हाला पडले तरच तुम्ही त्या ठिकाणी पास होणार आहात, अदरवाईज तुम्हाला या ठिकाणी रिझल्ट कसा येईल तुमचा, फेल होईल. मित्रांनो याच्यामध्ये मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेले आहे की दोन हजार चोवीस मध्ये I T I ची एक्झाम कशा पद्धतीने होणार आहे, म्हणजे कसा डेमो द्यायचा, कसा क्वेश्चन त्या ठिकाणी सॉल्व्ह करायचा, एखादा क्वेश्चन जर आपल्याला येत नसेल तर त्याला रिव्ह्यू मध्ये कसं द्यायचं, कसा आन्सर द्यायचं, या सगळ्याविषयी एक डिटेल व्हिडिओ मी या ठिकाणी तुम्हाला बनवलेले आहे. तो जर तुम्हाला दिसत नसेल तर बघा डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल आणि या ठिकाणी वर तुम्हाला या ठिकाणी शो होत असेल, तिथूनही तुम्ही काय करू शकता, पाहू शकता. आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा, नक्कीच त्या तुमच्या प्रश्नांना या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.